तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अभिजित पाटलांना शिखर बँकेचा दिलासा, सील निघाले, पाच मेला होणार फडणवीसांच्या उपस्थितीत घेणार मेळावा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि शरद पवार यांचे निकटवर्तीय अभिजित पाटील यांना शासनाकडून मोठा दिलासा मिळालाय. चारशे बेचाळीस कोटीच्या कर्जापोटी शिखर बँकेनं केलेली जप्तीची कारवाई मागे घेतली आहे. थोड्याच वेळात कारखाना साखर गोडाऊनला लावलेले सील निघणार आहे. कारवाईची जप्ती झाल्यानं पाटील यांनी फडणवीसांची भेट घेतली होती. त्यानंतर घडामोडींना वेग आला. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात अभिजित पाटलांचा भाजपला पाठिंबा. राष्ट्रवादीचे अभिजित पाटील यांच्या कारखान्यावर जप्तीची कारवाई झाल्यावर अभिजित पाटील यांनी फडणवीस यांची भेट घेत मदतीची मागणी केली होती. फडणवीस यांनी यासाठी सकारात्मक भूमिका घेतल्याने दोन दिवसांपूर्वी अभिजित पाटील यांनी माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवारांना पाठिंबा देत फडणवीस यांना निमंत्रण दिले होते. आता कारखान्याच्या जप्तीची कारवाई मागे घेण्यात आली आहे. पाच मे रोजी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दुपारी एक वाजता अभिजित पाटील यांनी या मेळाव्याचं आयोजन केलंय. दरम्यान प्रशासनाने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला लावलेलं सील काढण्यास सुरुवात केली आहे. सात मेला लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा. आतापर्यंत देशात दोन टप्प्यातील निवडणूक पार पडली आहे. अद्याप पाच टप्प्यातील निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणं बाकी आहे. निवडणुकीचा तिसरा टप्पा येत्या सात मेला होणार आहे. या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्रातील अनेक महत्त्वाच्या मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अनेक राजकीय नेते गळाला लावण्याचे प्रयत्न विविध राजकीय पक्षांकडून केले जात आहेत. शरद पवार यांचे पंढरपुरातील सहकारी आणि सहा कारखान्यांचे मालक अभिजित पाटील यांना गळाला लावण्यात भाजप यशस्वी झाली आहे. अभिजित पाटील यांनी भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दिलाय. अभिजित पाटलांचा भाजप उमेदवारांना पाठिंबा. काही दिवसांपूर्वीच अभिजित पाटील हे सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा प्रचार करत होते. मात्र कारखान्यावर जप्तीची नोटीस आल्यामुळे त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मदत मागितली होती. फडणवीसांनी मदत देण्याचं आश्वासन दिले, तसेच भाजपला पाठिंबा देण्याची विनंती देखील अभिजित पाटील यांना केली होती. त्याप्रमाणे अभिजित पाटील यांनी आज अखेर भाजप उमेदवारांना पाठिंबा दिलाय. दरम्यान पाटील यांच्या पाठिंब्यामुळे भाजपला माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात चांगलं पाठबळ मिळालंय.